अध्यक्षीय भाषण शेवटी असतं असं म्हणतात, पण विश्वंभर चौधरी म्हणजे महाराष्ट्राची गेल्या वर्षभर धडाडत असलेली मुलुख मैदान तोफ यांचे अनेक व्हिडिओ तुमच्यापैकी अनेकांनी पाहिले असतील, अनेकांची मनपूर्वक त्यांची भाषणं ऐकली असतील. तेव्हा त्यांचं आणि आमचे मित्र aseemsarode यांचं व्याख्यान अनइंटरप्टेड व्हावं याच्यासाठी मी विनंती केली की मला आधी बोलू द्या, मी काही फार बोलणार नाही आहे, कारण मी पण ऐकायलाच आलो होतो. नाही नाही, निवांत वगैरे मी या गावातलाच आहे, त्याच्यामुळे माझं खूप वेळा ऐकलं आहे त्यांनी. मुद्दा हा आहे की गेल्या वर्षभरापासून निर्भय बनोचं हे मिशन आमच्या या सर्व ज्याला म्हणता येईल की राजकीय आणि सामाजिक अशा प्रकारचे जे विचारवंत आहेत, त्याच्यामध्ये विश्वंभरजी चौधरी आहेत, nikhilwagle आहेत, aseemsarode आहेत, बाकी इतरही काही मंडळी आहेत, ज्यांनी एक मिशन म्हणून गेल्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये निर्भय बनोच्या या सभांची सुरुवात केली आणि आजची जी सभा आहे ती 67वी सभा आहे वर्षभरातली. आता या लोकांना काही काम नव्हतं म्हणून हे करतायत का? का अचानक अशा प्रकारचं? तर त्यांना महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या संस्कृतीचा जो त्यांच्यावर आविष्कार वर्षानुवर्ष झालेला आहे त्याप्रमाणे त्यांचं मन जागृत झालं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जी विचारांची कीड वाळवी सुरू झालेली आहे ती दूर करण्याची जबाबदारी आपली आहे असं समजून त्यांनी हा विडा उचलला आणि गावोगावी ते फिरायला लागले. अनेक संघर्षांना त्यांना तोंड द्यावं लागलं. आपल्याला कल्पना आहे की पुण्याला एका सभागृहाच्या ठिकाणी जात असताना त्यांच्या गाडीच्या दोन्ही बाजूच्या काचा फोडल्या गेल्या, त्यांच्यावर प्रचंड जीवघेणा हल्ला झाला. पण या कोणत्याही संकटाला न जुमानता त्यांनी हे मिशन चालू ठेवलं आणि आज आपल्या गावात आलेले आहेत. तेव्हा आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता असं आहे की आजची सभा म्हणजे काही कोणत्याही राजकीय पक्षाच्या प्रचार सभा वगैरे नाही, ही प्रबोधनाची सभा आहे आणि महाराष्ट्रात प्रबोधनाची एक मोठी परंपरा आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय विचार हा इनेव्हिटेबली त्याच्यामध्ये येतोच, पण तो लोकांच्या मनात जागा करणं हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मी या ठिकाणी काही फार मोठं भाषण वगैरे करणार नाही, कारण तुमच्यासारखंच मी पण विश्वंभरचं भाषण ऐकायला आलेलो आहे आणि किती मंत्रमुग्ध करणारं तो बोलतो ते मी स्वतः अनुभवलं आहे. आमच्या दिल्लीत अनेक भेटी व्हायच्या, बऱ्याच वेळेला फोनवर बोलणं व्हायचं, चळवळीमध्ये त्यांचं जे जे काही चाललेलं असायचं ते विश्वंभर आम्हाला सांगायचे. aseemsarode दिल्लीला आले आणि माझ्या ऑफिसला आले नाही असं कधीच झालं नाही. तेही कोर्टाच्या म्हणजे जसं खडकातून पाणी काढतात तसं ते कायद्याच्या खडकातून पाणी काढणारे वकील म्हणून aseem sarodeंचा परिचय. आणि विशेषतः सामाजिक प्रश्न जेव्हा निर्माण होतात, राजकीय क्षेत्रात काही जे प्रश्न निर्माण होतात त्याच्यामध्ये एक जिद्दीची लढाई लढणारे काही वकील आघाडीवर असतात, त्याच्यातले aseem sarode एक आहेत. दिल्लीला 19 वर्ष मी होतो याची आपल्याला कल्पना आहे. आणि जी म्हणजे सुरुवातीच्या काळात वाजपेयी पंतप्रधान होते जेव्हा मी दिल्लीला गेलो तेव्हा तो काळ काही इतका वाईट नव्हता, चांगला होता. म्हणजे विरोधी पक्षांचं सरकार, आघाडीचं सरकार सत्तेवर होतं, congress पक्ष विरोधात होता, बाकीचे इतर पक्ष विरोधात होते, पण बरं चाललं होतं, काही वाईट नव्हतं चाललेलं इतकं. त्याच्यानंतर मनमोहन सिंगांचे 10 वर्ष, तोही काळ पूर्ण कव्हर करायला मी तिथे होतो. नरेंद्र मोदींची पहिली 5 वर्ष 2019ला संपली तोपर्यंत मी दिल्लीतच होतो. तर हे म्हणजे एंटायर पॉलिटिकल सायन्सचे एकमेव पदवीधर जगाच्या पाठीवरचे, त्यांचं राज्य कसं चाललेलं आहे ते मी फार जवळून पाहिलं. तिथले राजकारणी कशा पद्धतीने वागतायत, काय करतायत, काय नाही. पूर्वी BJPमधले पण अनेक लोक सभ्यपणे वागत होते, पत्रकारांशी वागायचे, समाजाशी वागायचे. पण नंतर मोदींच्या काळात काय झंझावात प्रत्येकाच्या अंगात शिरला मला काही समजत नाही. इतकं काळ बिघडत गेला. त्याच्यातली एक दोन छोटी गंमत म्हणून उदाहरणं तुम्हाला मी सांगणार आहे. आमचे अनेक मित्र, मी सगळ्या चॅनलच्या टॉक शोला जायचो दिल्लीत असताना. याचं कारण वासरात लंगडी गाय शहाणी असते, त्याच्यामुळे मराठी पत्रकारांमध्ये सिनियर पत्रकार मी असल्यामुळे चर्चेला महाराष्ट्रातला काही विषय असला की मला बोलवायचे. आपोआपच ते मित्र झाले आमचे हिंदी इंग्रजी चॅनलमधले. आणि मोदींच्या काळामध्ये त्यांची जी कुचंबणा व्हायला लागली मीडियाची, ते खाजगीत आम्हाला मनमोकळेपणाने सांगायचे की कसा BJPच्या ऑफिसमधून फोन येतो, आता ही 20 सेकंद क्लिपिंग चालली, आता ही थांबवा, आता ही लावा, असा ऑनलाईन एडिटरला फोन जायचा. जो बिचारा अँकर ते काय बातमी वाचत असेल किंवा काही चर्चेचं सूत्रसंचालन करत असेल त्याला कळायचंच नाही की स्क्रीनवर आपण ज्या विषयावर बोलतोय तो विषय सोडून दुसरी बातमी कशी सुरू झाली. तर याचं सूत्र BJPच्या कार्यालयातून हलत होतं. ते सगळे बिचारे त्यांची व्यथा आम्हाला बोलून दाखवायचे. आता त्यांनाही मोकळा श्वास घ्यायला काही फार काळ राहिलेला नाही. 4 जून नंतर ते बिचारे मोकळा श्वास घेऊ शकतील अशी परिस्थिती आहे. मी तुम्हाला मीडियाच्या बाबतीत, कारण मी मीडियाचा प्रतिनिधी म्हणूनच माझी ओळख आहे, तर दिल्लीत हे लोक कसं काम करायचे त्याचा आणखीन एक किस्सा मला तुम्हाला सांगायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार वाजपेयींच्या काळातही आम्ही पाहिलं होतं. त्या काळात बऱ्याच लोकांशी आमचं पर्सनल रॅपो होता. सरकारच्या आतमध्ये काय चाललं आहे ते आम्हाला कळायचं, माहिती कळायची. आणि कधीही बात म्हणजे लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी होते किंवा प्रमोद महाजन महाराष्ट्रातले एक प्रमुख मंत्री होते, त्यांचा आम्ही कधीही हात धरून त्यांना माहिती विचारली तर कळाली नाही अशी परिस्थिती नव्हती. मोदींच्या काळामध्ये इतक्या कुलपा लागल्या सगळीकडे की मंत्र्यांच्या तोंडावर चिकटपट्ट्या, पंतप्रधान कधी पत्रकार परिषद घेणार नाही, अधिकाऱ्यांना सांगावं तर तो म्हणजे आम्हाला पाहून पळायचे अधिकारी की यांच्याशी बोलणं नको, असा सगळा काळ सुरू झाला होता. मग आता बोलायचं तरी कधी या लोकांशी? तर दरवर्षी 26 मेला भारतीय जनता पक्षाच्या सरकारचं पहिलं वर्ष पूर्ण झालं, दुसरं वर्ष पूर्ण झालं, तिसरं वर्ष पूर्ण झालं तर ते वर्धापन दिन करायचे. आणि त्या वर्धापन दिनाला दिल्लीतलं अशोका हॉटेल जे आहे, सरकारी हॉटेल, त्या ठिकाणी 3 टप्प्यांमध्ये पत्रकारांना बोलवायचे. म्हणजे एक फॉरेन प्रेस, त्याच्यानंतर एक नॅशनल मीडिया, त्याच्यामध्ये इंग्लिश मीडिया, इंग्लिश चॅनल्स वगैरे असायचे, आणि तिसरा जो असायचा तो रिजनल मीडिया. म्हणजे असे राऊंड टेबल लावलेले, एका राऊंड टेबलवर कानडी पत्रकार, एकीकडे ओरिसातले उडिया पत्रकार, एका ठिकाणी महाराष्ट्रातले पत्रकार. तर राऊंड टेबलभोवती आम्ही 8-10 पत्रकार बसायचो आणि बाकीचे आता महाराष्ट्रातले जवळपास 30-40 पत्रकार दिल्लीत आहे, सगळ्यांना बसायला तर काही जागा नव्हती, त्याच्यामुळे ते उभे राहायचे. आणि प्रत्येक टेबलवर त्यावेळेला पहिल्या 5 वर्षात अमित शहा हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते. तर 2017ची गोष्ट आहे. आता बरोबर अमित शहाच्या समोरची खुर्ची मला सगळे मिळून द्यायचे की तुम्ही सुरुवात करा आणि तुम्ही त्यांच्याशी बोला. त्यांची काय भीती लोकांना वाटायची मला तर काही कळलं नाही कधी. आणि मग अवतीभोवती ते संबित पात्रा बित्रा असे सगळी पात्र हिंडत असायचे आमच्या भोवती. तर मी पहिल्या वर्षी त्यांना विचारलं, प्रत्येकाला साधारणपणे एक प्रश्न विचारावा असा संकेत असतो, तर त्यावेळेला काश्मीरमध्ये पॅलेट गन्सचा वापर होत होता आणि जे सेपरेटिस्ट मुवमेंटमधले काही लोक होते त्याच्यातून काही तरुणांनी दगडफेक वगैरे चालवलेली होती आणि काश्मीर अशांत होत होता. तर म्हटलं आपण महाराष्ट्रातले आहोत म्हणजे मग राण्यांचं काय चाललं आहे, शिवसेनेचं काय चाललं आहे असं विचारण्यापेक्षा आपण काश्मीर विचारू. म्हणून मी त्यांना विचारलं, कश्मीर के बारे में आप क्या कर रहे हो? तर आधी तर त्यांनी असं डोळे नजर रोखून माझ्याकडे पाहिलं. ते म्हणाले की हम कोशिश कर रहे हैं.
मैंने बोला वहाँ पैलेट गन चल रही है, कई लोगों की आंखें चली गई, कई लोग ज़िंदगी भर के लिए घायल हो गए, ये कोई ठीक बात तो नहीं है ना, आपको क्या लगता है? तेव्हा काही ते गृहमंत्री वगैरे नव्हते, भाजपचे अध्यक्ष होते. म्हटलं आप पार्टी के प्रेसिडेंट है, आपकी जिम्मेदारी बनती है कि आपके पार्टी की सरकार है, तो वहाँ ये बात बताई जाए कि क्या हो रहा है. हम अच्छा काम करने की कोशिश कर रहे हैं और आप धीरज रखो, हम अगले साल आपको ज़रूर बताएंगे कि हमने कश्मीर में क्या किया. तेव्हा मेहबूबा मुफ्ती आणि यांचं एकत्र सरकार होतं आणि त्या काळामध्ये तो नाशेरी बोगदा जो उधमपूरहून सुरू होतो आणि श्रीनगरला जातो, म्हणजे शॉर्टकट म्हणून तो डोंगरातून बोगदा काढून त्याचं उद्घाटन, त्याचं खरं म्हणजे प्लॅनिंग वाजपेयींच्या काळात झालं. तो बोगदा पूर्ण बऱ्यापैकी 90% पूर्ण झाला मनमोहन सिंगांच्या काळात आणि फीत कापायला आपले हे एंटायर पॉलिटिकल सायन्सवाले प्राईम मिनिस्टर हे त्या ठिकाणी हजर होते. तर आम्हाला नितीन गडकरी घेऊन गेले त्या याला. तर काश्मीरची स्थिती काय आहे, आम्हाला त्या बोगद्यापेक्षा काश्मीरच्या लोकांना काय वाटतंय हे समजावून घेणं आवश्यक होतं. जास्त बोलणार नाही मी, थोड्या वेळात आटपतोय. <laughs> तर तिथे मग सगळ्या लोकांशी वगैरे बोलताना असं लक्षात आलं की खूप कोंडमारा झालेला आहे. मेहबूबा मुफ्ती, मग उधमपूरला एक सभा झाली. त्या सभेमध्ये PDPचे कार्यकर्ते त्यांच्या वेगळ्या घोषणा चालू होत्या, भाजपचे जे काही कार्यकर्ते होते त्यांच्या वेगळ्या घोषणा चालू होत्या. आणि मेहबूबा मुफ्तीने आवाहन केलं की पंतप्रधानांनी आता जरा श्रीनगरचा दौरा केला पाहिजे, श्रीनगर शांत आहे, श्रीनगरमध्ये काहीतरी डेव्हलपमेंटला सुरुवात झाली आहे, तर टुरिस्ट लोक इथे आले पाहिजे, कारण त्याच्यावर आमची इकॉनॉमी अवलंबून आहे, तर त्याच्यावर काहीतरी बोलावं. पण हे पंतप्रधान असे आहेत की यांना कोणत्याही मुख्यमंत्र्याची कधीही किंमत वाटली नाही. कुठल्याही राज्यात गेले तर आपण सर्व कार्यक्रम बघा, तिथल्या मुख्यमंत्र्याचा अनुल्लेखाने त्याचं एकतर त्या पद्धतीने ते ट्रीट करतात किंवा त्या विषयावर बोलत नाहीत. त्याचप्रमाणे मुफ्ती मोहम्मद सईदनी इतकं पोटतिडकीने केलेलं भाषण होतं, त्याची दखलही या गृहस्थांनी घेतली नाही. आणि एक सुरी म्हणजे पत्रकारांचं जे कॉर्डन असतं ते त्या स्टेजच्या शेजारी असतं, असं खुर्च्या लावलेलं, ते पत्रकारांकडे बघतही नाहीत. म्हणजे आम्हाला त्यांनी नमस्कार केला म्हणजे आम्ही फार धन्य होणार होतो अशातला काही भाग नाही, पण एक कर्टसी असते ती पण या पंतप्रधानामध्ये नाही. अशा पद्धतीने स्टेजवर गेले आणि एक सुरी भाषण करत राहिले. आणि त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला दहशतवाद पाहिजे की शांतता पाहिजे वगैरे वगैरे अशा प्रकारचे त्यांनी काही भव्य उद्गार काढले, एकही टाळी वाजली नाही. त्या सगळ्या एंटायर उपस्थित असलेल्या लोकांमध्ये. आणि त्याच्यानंतर लोकांना भेटलो आम्ही, इतके अस्वस्थ होते ते. ते म्हणाले की काश्मीरला काय कसं राज्य चाललं आहे काय सांगावं आम्ही तुम्हाला. त्याच्यानंतर एकदा मेहबूबा मुफ्ती दिल्लीला आल्या, त्यांना म्हटलं तुमच्या राज्याबद्दल काही फार चांगलं बोलत नाही आहेत लोक वगैरे वगैरे. तर त्या त्यावेळेला फार कमी बोलायच्या, म्हणजे शक्यतो नाहीच. आणि त्याच्यानंतर ते सरकारच गेलं. तर मुद्दा असा की मी अमित शहांना हा प्रश्न विचारला होता, तर बऱ्यापैकी गडबडलेले ते दिसले मला काश्मीर या विषयावर बोलताना. पुढच्या वर्षी 26 मे 2018 हा दिवस होता. पुन्हा तोच राऊंड टेबल, पुन्हा तेच अमित शहा समोर बसलेले आणि या बाजूला मी बसलेलो होतो. तर मी त्यांना म्हटलं, पिछले साल आप इसी चेयर पे बैठे थे, मैं भी यहीं था, मैंने आपको पूछा था कि कश्मीर के बारे में आप क्या कर रहे हैं, तो आपने बताया था कि हम कोशिश कर रहे हैं. तो अभी साल भर के बाद वही सवाल मैं दोहराता हूँ और आपसे पूछना चाहता हूँ कि आपकी कोशिश कहाँ तक रंग लाई. चिडले सद्गृहस्थ आमच्यावर एकदम, क्या बात करते हो, क्या बात करते हो. तुम्ही अमित शहांचं भाषण जर कधी ऐकलं तर ते खूप वेळा संसदेत पण असं क्या बात करते हो, क्या बात करते हो असं बोलत असत. हमने वहाँ पे रेल की पटरी बिछा दी, हमने टनेल बना दिया, हमने ये कर दिया, वो कर दिया, काहीतरी विकासाच्या योजना ज्या चालू होत्या त्याचे उल्लेख त्यांनी केले. म्हटलं लोगों का क्या, वो शांत है क्या, वहाँ का आतंकवाद खत्म हो गया है क्या, वगैरे वगैरे असं उपप्रश्न. पण त्या प्रश्नाला काही धड उत्तर त्यांनी दिलं नाही. मग पुढचा एक प्रश्न आणखीन म्हटलं, मैं आपकी परमिशन चाहता हूँ, मैं और एक सवाल आपको पूछना चाहता हूँ, आपको सरकार चलाने में कोई दिक्कत है क्या? अगर वो दिक्कत है तो वो क्या है? तर त्यांनी अत्यंत चिडून आमच्या सगळ्या मीडियाकडे पाहत मला उत्तर दिलं की आप लोग, हमारी सबसे बड़ी दिक्कत आप लोग हो और हम ठीक कर देंगे मीडिया को. आणि त्यांनी ठीक केलं. काय झालं आहे मीडियाचं सध्याचं माकड ते आपण सगळे पाहतो आहोत. मेन स्ट्रीम मीडियामध्ये मी पण काम करत होतो, माझ्यासारखे अनेक लोक बिचारे त्यांना नोकऱ्या सोडता येत नाही, त्यामुळे आजही काम करतायत. पण त्यांची जी कोंडमाऱ्यातली अवस्था आहे त्याचा मुक्तिदिन जवळ आलेला आहे असं मला पुन्हा या ठिकाणी सांगावं असं वाटतं. 4 जुलै. मी काय फार या विषयावर बोलणार नाही. या ठिकाणी डॉक्टर DL कराडांनी उल्लेख केला की आपली काय जबाबदारी आहे निवडणुकीत वगैरे, तर त्याची काही मी पुनरुक्ती करणार नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे मला सांगावीशी वाटते की ही सभा कशासाठी, दोन उद्देश आहेत याचे. एक तर एक तर संविधान वाचवा ही एक मोहीम आहे. या ठिकाणी बॅनरवर लिहिलं आहे लोकशाही वाचवा ही मोहीम आहे. या देशाचा प्राण लोकशाही आहे. ती जर शिल्लक राहिली तर अशा सभा होऊ शकतील. ती जर शिल्लक राहिली तर आपण मोकळ्या हवेत श्वास घेऊ शकू आणि हा जो युनिटी इन डायव्हर्सिटी असलेला देश आहे तो अधिकाधिक पद्धतीने आपली प्रगतीच्या दिशेने मार्गक्रमण आपण करू शकतो असं मला वाटतं. त्याच्यासाठी ही सभा आहे. ही काही कुठल्या राजकीय पक्षाची सभा नाही. आणि अशा प्रबोधनाच्या सभा घेण्याची वेळ जेव्हा येते 100 वर्षामध्ये, म्हणजे प्रत्येक शतकामध्ये 100 वर्षात कोणीतरी हुकुमशहा जन्माला येतात, ते लोकांमधूनच निवडून येतात. त्याच्यानंतर आपलं जे काही म्हणणं असतं ते त्या विशिष्ट विचारसरणीचं प्रमोशन करण्याकरता ज्या पद्धतीने ते मांडतात, उदाहरणार्थ हिटलर, उदाहरणार्थ मुसोलिनी, हे मागच्या शतकातले हुकुमशहा. पण या कोणाचीही कारकीर्द 10 वर्षापेक्षा जास्त चाललेली नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. 10 वर्षानंतर हिटलरला स्वतः आत्महत्या करावी लागली. आपल्या भारतातही 10 वर्ष पूर्ण होत आहेत लवकरच. मुद्दा हा आहे की या सर्व पार्श्वभूमीवर खरं म्हणजे जे मनापासून आपले प्राण ओतून या ठिकाणी व्याख्यान द्यायला आलेले आहेत त्यांचं चंद्रपूरपासून सगळ्या काही बऱ्याचशे व्हिडिओ, किमान 20-25 व्हिडिओ मी स्वतः पाहिले आहेत. आणि त्या रात्री मला शांत झोप लागली ती याच्यासाठी की कोणीतरी झेंडा घेऊन निघतंय, कोणीतरी महाराष्ट्राचे प्रबोधनाचं जागर ज्याला म्हणतात तो त्यांनी चालवलेला आहे. नाशिकमध्ये विश्वंभरजी डॉक्टर रावसाहेब कसबेंच्या नेतृत्वाखाली उत्तमराव कांबळे, मी, त्याच्यानंतर niranjantakle, औरंगाबादचे जयदेव डोळे यांनी हाच प्रयत्न लोकजागर फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास वर्षभर केला. जो काही महत्त्वाचा विषय असेल त्या विषयावर आम्ही सार्वजनिक वाचनालयाच्या औरंगाबादकर सभागृहामध्ये एक बैठक, सुरुवातीला असं वाटायचं की ऑलरेडी कन्व्हिन्स जे लोक आहेत त्यांनाच आपण कन्व्हिन्स करतोय की काय, पण नंतर नंतर त्याचा प्रतिसाद वाढत गेला. म्हणजे 200चे 400 झाले, मग रस्त्यात लोक भेटायला लागले, याचं काय त्याचं काय विचारायला लागले. आणि त्यावेळेला एक गोष्ट जाणवायला लागली की आता ही लाट सुरू झालेली आहे. आणि मला या निवडणुकीमध्ये लोक अंडर करंट वगैरे शब्द वापरतात, पण मला स्वतःला एक पत्रकार म्हणून जी काही दृष्टी गेल्या 30-40 वर्षात प्राप्त झाली त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की या निवडणुकीत मला प्रचंड मोठी लाट दिसते आहे.
सगळं उद्ध्वस्त होऊन जाईल आणि जे शांत वातावरण तयार होईल त्याच्यातून नवा Bharat निर्माण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. येत्या 20 तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे, ते निर्भयपणे आपण करायचं आहे. आणि हे जे वर्ष गेले 8-10 वर्षाचं जे खरकट आहे ते आपल्याला काढावं लागणार आहे, सगळा Bharat स्वच्छ करावा लागणार आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा. आजच्या दोन वक्त्यांचं मनापासून आपण सर्व ऐकावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि परंपरा मोडून तुमचा सुरुवातीलाच वेळ घेतला त्याबद्दल तुमची क्षमा मागतो आणि माझे दोन शब्द संपवतो, थांबतो. धन्यवाद.